तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
प्लास्टिकला पर्याय देत कागदी पत्रावळ्या आणि द्रोण तयार करून पर्यावरण स्नेह जपणाऱ्या पेपर प्लॅटर या उद्योगाच्या संचालिका दीपा देशपांडे या आहेत आपल्या आजच्या मुलाखतीच्या मानकरी. दीपा देशपांडे यांनी प्रोडक्शन या विषयातून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं असून त्या एका मोठ्या कंपनीत संचालक म्हणून कार्यरत आहेत. कोरोनाच्या काळात इतरांनाही रोजगार मिळावा या भावनेतून त्यांनी प्लास्टिकला पर्याय असणाऱ्या कागदापासून पेपर प्लॅटर या कंपनीच्या माध्यमातून 2020 मध्ये हा व्यवसाय सुरू केला. या पत्रावळी पूर्णतः कागदापासून तयार केलेले असल्यानं काही काळानंतर त्यांचं विघटन होतं आणि खत निर्मिती देखील करता येते. इतकंच नव्हे तर या पत्रावळींना आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवून त्यातून अन्न सुद्धा गरम करू शकतो, हे या पत्रावळींचं वैशिष्ट्य आहे. आणि हो, पत्रावळीसाठी वापरण्यात येणाऱ्या या कागदांचा पुनर्वापर सुद्धा करता येतो. सध्या त्यांना स्पिंडल दुरुस्त करणारी भारतातील एकमेव महिला असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. याचं पूर्ण श्रेय दीपाताई आपल्या वडिलांना देतात. स्वतः एका कंपनीत उच्च पदस्थ असताना इतरांचा विचार करत सामाजिकतेचं भान सांभाळत अनेकांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या दीपा देशपांडे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यवसाय क्षेत्रात स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करताना किती वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जावं लागतं हे या मैत्रिणींच्या मुलाखतीमधून आपण सतत ऐकत असतो. पण तरीसुद्धा त्या आव्हानांना, त्या संकटांना न घाबरता त्या यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतात. मंडळी, स्त्री हा शब्द स्त्रू या धातूपासून निर्माण झालाय. स्त्रू म्हणजे काय, तर विस्तार करणं, पसरवणं. स्त्री आपल्या कार्याचा, आपल्या कर्तृत्वाचा, आपल्या प्रेमाचा, आपल्या ऊर्जेचा सातत्यानं विस्तार करत असते. तिच्या अंतर्मनातच एक आत्मिक ऊर्जा आहे. जोडणं आणि समर्पण या दोन गोष्टी तिच्याकडे मुळातच ईश्वरानं दिलेल्या आहेत आणि ज्याचा फार उत्तम उपयोग ती करत असते. जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा फक्त स्वतःचा विचार न करता आपण समाजाकडून जे घेतो ते समाजाला आपण दिलं पाहिजे या भावनेतून आणि आपल्या मैत्रिणींना आपण आर्थिक पाठबळ देताना त्यांना स्वावलंबी केलं पाहिजे या भावनेतून ज्या मैत्रिणींनी पेपर प्लॅटर नावाची कंपनी सुरू केली आणि तो व्यवसाय खूप वेगवेगळ्या स्तरावर वृद्धिंगत केला, त्या कोल्हापूरच्या दीपा देशपांडे यांच्याशी मी आज संवाद साधणार आहे. दीपाताई, आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
Thank you, thank you very much.
मंडळी, पेपर प्लॅटर या नावातच एक प्लॅटरमध्ये जशा अनेक गोष्टी असतात, अनेक पदार्थ असतात, तसं पेपर प्लॅटरमध्ये यांच्या प्लॅटरमध्ये काय आहे ते जाणून घेऊया त्यांच्याकडून. कशा आहात?
मस्त, एकदम छान.
खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून.
येस.
आणि आमची प्रत्येक सखी ही वेगवेगळा व्यवसाय करताना आम्ही बघतोय, तेव्हा आज खरोखरच महिलांनी किती प्रगती केली आहे हे दिसून येतं. मला ना तुमच्या या व्यवसायाकडे वळायचंच आहे की तुम्ही कशी सुरुवात केली काय, पण तत्पूर्वी तुमचं शालेय शिक्षण आणि तुमच्या सासर माहेरचं वातावरण याबद्दल अगदी थोडक्यात ऐकायला आवडेल, कारण तुम्ही पेशानं इंजिनियर आहात आणि इकडे व्यवसाय करत आहात. जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
येस, नक्कीच. ॲक्चुअली शालेय शिक्षण माझं 10वीपर्यंत ठाण्याला झालं. नंतर आम्ही वडिलांचा व्यवसाय डोंबिवलीत होता, त्यामुळे तिकडे शिफ्ट झालो. 11वी 12वी डोंबिवलीत केलं आणि प्रोडक्शन इंजिनियर आहे मी पेशानी.
अच्छा,
तर ते इंजिनिअरिंग जे आहे ते Karmaveer Bhaurao Patil college of engineering Satara इथून आम्ही केलं.
अरे वा.
कारण प्रोडक्शन इंजिनियर ऐकून तुम्हाला लक्षात आलं असेल की जनरली मुली त्या क्षेत्रात पदवी घेत नाहीत.
हो. हं.
त्यावेळेला तर कॉम्प्युटर, इलेक्ट्रॉनिक्स असं सगळं होतं.
हं.
पण वडिलांनी होकार दिला आणि जनरली ज्या सगळ्या करत नाहीत ते करायचा पहिल्यापासनं, म्हणजे 8वीपासनं मी ठरवलं होतं की आपण प्रोडक्शन इंजिनिअरिंग करायचं.
हं.
मुंबईला ॲडमिशन मिळाली नाही, त्यामुळे मग सातारला माझं शिक्षण झालं.
आणि माहेरची बॅकग्राऊंड म्हणाल तर वडील पहिल्यापासूनच व्यावसायिक क्षेत्रात आहेत.
म्हणजे ते बाळकडू घरातून मिळालं.
घरातून त्याला काय म्हणतो खत पाणी मिळालं म्हणायला हरकत नाही.
हं. हं. हं.
सासरेसुद्धा सिव्हिल इंजिनियर होते. बाय the time माझं लग्न झालं तोपर्यंत ते रिटायर झाले होते. पण नवरासुद्धा प्रोडक्शन इंजिनियरच आहे, त्यामुळे विचारांना कुठे अडचण आली नाही कुठल्याच पद्धतीची.
म्हणजे दोन प्रोडक्शन इंजिनियर्स एकत्र आले आणि निर्मितीच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.
येस, असं म्हणायला हरकत नाही.
हां, तर आपण पेपर प्लॅटर हा व्यवसाय सुरू करावा, म्हणजे इंजिनिअरिंगचं क्षेत्र खरं किती तुमचं वेगळं आहे, पण पेपर प्लॅटरसारखा व्यवसाय सुरू करावा ही प्रेरणा कधी मिळाली आणि त्याला काही कारण घडलं का?
हो. कारण असं घडलं वेगळं असं नाही, पण जसं म्हटलं तसं प्रोडक्शन इंजिनियर आहे आमचा ऑलरेडी आणि व्यवसाय गेले 30 वर्ष आम्ही करतो आहोत.
हं.
तो थोडासा वेगळा व्यवसाय आहे, निश असं म्हणू शकता तुम्ही. तर त्या अनुषंगाने आम्ही साधारण 2020 साली, म्हणजे अगदी कोरोनाच्या तोंडावर म्हणला तरी हरकत नाही, विचार करतच होतो की काहीतरी आणखीन एक वेगळा व्यवसाय करायला पाहिजे.
हं.
आणि माझं आणि माझ्या मिस्टरांचं म्हणा किंवा माहेरसुद्धा पर्यावरणाबद्दल आम्हाला बरीच ओढ आहे की प्लास्टिकचा वापर किंवा हां, तर तो एक संधी चालून आली म्हणा.
हां. इको फ्रेंडली. हं.
आणि कोरोना बाकी सगळ्यांना खूप अडचण देणारा ठरला, पण आम्ही तो एक स्पिंडलचं आमचं काम कमी होतं, त्यामुळे वेळ मिळाला, त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी करून बघता आल्या आम्हाला.
हं. हं.
आणि मग आम्ही असं ठरवलं पर्यावरणाकरता चला आपण पेपर प्लेट्स आणि बोल्स आपल्याला रोजच्या व्यवसाय म्हणजे रोजच्या जीवनात लागणाऱ्या वस्तू आहेत, तर त्याचंच प्रोडक्शन सुरू करूयात असं ठरवलं.
हं. म्हणजे कोरोनाच्या काळात तुम्ही हे सुरू केलं ही गोष्ट बरोबर आहे, परंतु द्रोण आणि पत्रावळी ह्यांसारखाच म्हणजे असा बिझनेस करावा ह्याला काही कारण घडलं का? कारण कुठल्याही निर्मितीमागे काहीतरी कारण असतं.
या हो, म्हणजे एक पर्यावरणाबद्दल प्रेम हे सांगितलं.
हो.
आणि त्यावेळेला काय झालं, सुदैवाने माझ्या मिस्टरांच्या मित्राला ही सगळी मशिनरी विकायची होती.
अच्छा.
त्यांना दुसरा काहीतरी व्यवसाय चालू करायचा होता, तो त्यांना फिजिबल किंवा सस्टेनेबल होत नव्हता.
हं, हं.
आणि ते सगळं बघितल्यावर मग आम्ही म्हणलं चला हे करून बघूयात, म्हणजे त्यांना विकायचं होतं तर आपण ती संधी घेऊयात आणि त्याचं सोनं करता येतं का बघूयात, असं ते झालं.
आपणच घेऊया. हं.
त्यामुळे ते आयतं चालून आलं असं म्हणायला हरकत नाही की ती मशिनरी आम्ही विकत घेतली आणि मग त्याच्यावर वेगवेगळे प्रयोग चालू केले, असं झालं.
हं. कुठलाही व्यवसाय सुरू करताना त्याच्यामध्ये येणारी आव्हानं ही वेगवेगळी असतात.
हो.
आर्थिक भांडवल ही खूप मोठी गोष्ट असते. तर तुम्ही हा व्यवसाय करताना अगदी एखादा असा लक्षात राहणारा प्रसंग आहे का, की खूप अडचण आली, प्रॉब्लेम आला आणि मग तुम्ही त्याच्यावर मात केली?
नाही, खरं तर असं खूप एवढं आव्हानांना किंवा अडचण नाही आली, कारण ही जी मशिनरी आहे ती आत्ता आमच्याकडे सगळ्या बेसिक मशिनरीज आहेत.
हं. अच्छा.
आता कधी ते होईल ऑटोमायझेशन, कारण आम्ही आता वेगवेगळ्या पद्धतीने पुढे जायचे आमचे प्लॅन्स चालू आहेत. तर ऑटोमायझेशन म्हणजे जेव्हा क्वांटिटी जास्त खूप लागेल आणि ऑटोमायझेशन करायला लागेल तेव्हा कदाचित ते आव्हान आम्हाला पेलायला लागेल.
हं. हं.
पण त्याची तयारी आम्ही ऑलरेडीच आता करतो आहोत की लोकांना जसे जसे प्रॉडक्ट आवडायला लागलेत तसं आपल्याला आता पुढची झेप घ्यायची आहे.
हं.
कारण तशी ही मशिनरी बघितली तर खूप कॉस्टली अशी नाही आहे खरं म्हणाल तर.
म्हणजे एखाद्या आपल्या मैत्रिणीला हा कार्यक्रम ऐकल्यावर असं वाटलं, की मी पण असा व्यवसाय गावात राहून सुरू करू शकते. तर साधारण किती भांडवल सुरुवातीला तुम्हाला इन्व्हेस्ट करावं लागतं?
साधारण आत्ता माझ्याकडे 3 मशीन आहेत. ती तिन्ही मशीन जर घ्यायची झाली तर एक 10 लाखापर्यंतचं भांडवल पुरू शकतं अलॉंग विथ रॉ मटेरियल.
हं. अच्छा. हां.
कारण हे रॉ मटेरियल ॲक्च्युली आम्ही खूप स्पेशल वापरतो.
हां.
जनरली तुम्ही बघितलं असाल प्लास्टिकचे किंवा सिल्वर बोल्स किंवा प्लेट्स आपल्याकडे आहेत.
हं.
तर हे पूर्ण वेगळं आहे, म्हणजे ह्याच्यावर प्युअर पेपर आणि त्याच्यावर प्रक्रिया करून रॉ मटेरियल तयार होतं. त्यामुळे त्याचासुद्धा एक प्रॉपर वेगळा खर्च असतो. म्हणजे असं नाही की रॉ मटेरियल कुठलंही तुम्ही वापरू शकता.
हां. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक त्यातली गोष्ट म्हणजे अगं निर्मिती, उत्पादन आणि मग त्याची विक्री.
त्याच्यामुळे विक्री.
तर विक्रीसाठी जरी आता सोशल मीडिया हे एक वेगळं माध्यम आहे, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या प्रॉडक्टचं मार्केटिंग कसं करता?
सोशल मीडिया तुम्ही म्हटलाच, पण जिथे जिथे ह्या पद्धतीच्या प्लेट्स वापरात येतात, म्हणजे गोव्याला म्हणा किंवा मेट्रो सिटी आहेत, तर तिथं प्रत्यक्ष जाऊन त्या मॉल्समध्ये भेटणं आणि मग त्यांना तो प्रॉडक्ट कसा चांगला आहे हे पटवून देणं आणि मग तिथे विक्रीला ठेवणं हे नक्की करायला लागतं.
हं. हं.
आणि मग बाकी वेबसाईट आहे, कोणी डिटेल्स मागितली तर ते पाठवतो.
आकाश पेलताना.
तुमचं हे जे मटेरियल आहे सगळं हे इको फ्रेंडली आहे. हां. तर ह्याच्यात एक वैशिष्ट्य मी असं वाचलं होतं, की 1 तास साधारणतः तुमच्या द्रोणामध्ये किंवा तुमच्या डिशमध्ये ओला पदार्थ 1 तास राहू शकतो.
व्यवस्थित.
मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळं केमिकल किंवा मटेरियल तुम्ही वापरलं असेल. पण मग ते शरीराला हानिकारक आहे का? कशा पद्धतीने तुम्ही ते केलंय?
ॲक्च्युली त्याला फूड ग्रेड कोटिंग असं येतं. म्हणजे आपण फूड ग्रेड म्हटलं तर जे तुम्ही खाताना किंवा पिताना वापरू शकतो असा एक तो थर असतो.
हां. हां.
तर प्रोसेस अगदी सोपी आहे. 150 GSM म्हटलं तर जाडी साधारण कागदाची, तर तो पहिला पेपर असतो, त्याच्यावर हा थर दिला जातो फूड ग्रेडचा.
हो, हो.
त्याचं सगळं सर्टिफिकेशन आपल्याकडे आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर खालून त्याला आम्ही परत एक 2 लेअर पेस्ट करतो की जेणेकरून ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या एकदम स्ट्रॉंग होतात.
हं, हं.
म्हणजे तुम्ही बघू शकत असाल ही जी मोठी प्लेट आहे पत्रावळीसारखी, तर ही अख्खी प्लेट आपण हातात धरून जेवू शकतो.
हो, हो. अच्छा.
जनरली पत्रावळी म्हटलं की स्टिफनेस आहेत, म्हणजे ते 2-3 थर एकत्र जोडल्यामुळे साधारण त्याची 400 GSM पर्यंत जाडी आहे.
म्हणजे स्टिफनेस आहे. हां.
आणि तो जो ह्याचा थर दिलेला आहे फूड ग्रेड कोटिंगचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक तासभर लिक्विड काहीही तुम्ही, म्हणजे आता कोल्हापूरला तुम्हाला माहिती आहे मिसळ किती फेमस आहे, तर हा जो मोठा बाऊल आहे याच्यामध्ये एक तासभर मिसळ एवढा वेळ लागतच नाही आपल्याला.
हं, हं. हं. हो. राहू शकते.
पण आम्ही टेस्ट केलेल्या आहेत, कितीही गरम गार, आणि मेन म्हणजे मायक्रोवेव्ह सेफसुद्धा आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे जर तुम्ही एखादा पदार्थ त्यात ठेवून गरम केलात तर हो, मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकतो.
मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकता.
त्या प्लेटसुद्धा छानपैकी परत स्टर्डी होतात.
अच्छा, आणि रिसायकलेबल आहे?
रिसायकलेबल म्हणजे त्या प्लेट्स तुम्ही वापरू नाही शकत, पण वापरून झाल्यानंतर त्या जस्ट एक आपण विसरणे किंवा क्लीन करणे म्हणतो ना, तसं केलं तर रद्दीवाला तो घेऊन जातो, साधारण 15-16 रुपये किलोप्रमाणे.
हां. हां, हां. अच्छा.
अदरवाईज आपण त्याचे तुकडे करून जर घरी खत निर्मिती आता खूप कॉमन व्हायला लागले हळूहळू ओल्या कचऱ्यापासून, तर त्याच्यात जरी तुम्ही टाकलं तरी त्याची खतात निर्मिती होते.
हो, हो, हो.
आणि कागद असल्यामुळे कधी कधी बरेचदा कंपोस्ट करताना खूप ओलं झाल्यावर ते प्रॉब्लेम्स येतात, ते ह्यांनी येत नाहीत, कारण कागद ओलावा एक्स्ट्राचा शोषून घेतो.
हं. हं. शोषून घेतो. तुम्ही दोघंही म्हणजे तुम्ही दोघंही पती-पत्नी तुम्ही नेचरशी जास्त क्लोज आहात किंवा इको फ्रेंडली गोष्टींना तुम्ही जास्त प्राधान्य देता.
प्राधान्य
मग तुम्ही याला डिस्ट्रॉय कसं करता? वापरून झाल्यानंतर तुम्ही याला कशा पद्धतीनं नष्ट करून पुन्हा वापरता किंवा काय करता?
नाही, आम्ही घरात विचार
हां, किंवा तुम्ही लोकांना जागृतीसाठी मग हे सगळं सांगता का, की याचा वापर कसा करा?
हो. म्हणजे आता आमच्याकडे तर मला असं वाटतं गेले एक 10 एक वर्ष तर ओला कचरा घराच्या बाहेर जातच नाही, कारण आमच्याकडे टेरेस गार्डन आहे आणि तिथेच सगळा कचरा आम्ही झाडांना घालतो. तर या प्लेटही जरी वापरल्या तरी त्याचे तुकडे करून आम्ही त्या खतातच घालतो.
हं. अच्छा.
साधारण एक 2.5-3 महिन्यामध्ये त्याचं छान भुसभुशीत असं खत तयार होतं, अलॉंग विथ आपला भाजीचा ओला कचरा आणि हे असं मिळून.
आणि हे कुठे-कुठे विक्रीला जातं? म्हणजे भारतात आणि भारताच्या बाहेर?
भारताबाहेर आता सॅम्पल्स पाठवायला चालू केलेले आहेत.
अच्छा.
भारतात तर मेट्रो सिटीमध्ये मी म्हटलं तसं की मुंबई, पुणे, गोवा, चेन्नई, बेंगलोर इथे हळूहळू.
हां. हं, हं.
अजून मी डिस्ट्रीब्युटर्सना ते दिलेले नाही आहेत, कारण थोडंसं मार्जिन आणि हे, कारण आम्ही लॉकडाऊनमध्ये हे चालू केलेलं असल्यामुळे त्याचे रेट्स आणि आत्ताचे रेट्स ह्याच्यामध्ये थोडंसं अजून फरक आहे म्हणा, किंवा तेवढं मार्जिन आम्ही अजून देऊ शकत नाही आहे त्या लोकांना.
अच्छा. फरक आहे. अच्छा.
पण बाकीच्या ठिकाणी मेट्रो सिटीजमध्ये वेगवेगळ्या लोकांच्या माध्यमातून किंवा डायरेक्ट शॉपिंग मॉल्सच्या माध्यमातून आपण विक्रीला ते ठेवलेले आहेत.
आता ही मागची जी हिरव्या रंगाची प्लेट आहे, त्याच्यावर खूप सुंदर पिंपळाची पानं आहेत.
हो.
तर मग हे तुमच्याकडे तो साचाच तसा आहे, की ज्याच्यामध्ये
हो. पण हे जे आहे हे रॉ मटेरियल जे सप्लाय करतात ते देतात.
अच्छा.
पण हे सगळे साचे आहेत माझ्याकडे. आम्ही 7 प्रकारच्या ह्या प्लेट्स करतो.
हां.
थोडक्यात वेळ असेल तर माहिती देऊ शकते.
सांगा ना, अगदी जरूर सांगा.
ही जी प्लेट आहे ती आम्ही लंच किंवा डिनरला म्हणतो.
हां.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुमच्या 2 भाज्या, चटणी, कोशिंबीर, व्यवस्थित काय पोळी, भाजी, भात असेल ते मावू शकतं.
हं. हं. हं.
याच्यानंतरची ही 10 इंचाची जी प्लेट आहे ही आम्ही मिनी मीलची प्लेट असं म्हणतो.
अच्छा.
म्हणजे तुम्ही छोले भटुरे असेल, पावभाजी असेल, मिसळ असेल त्याच्यासाठी वापरू शकता.
हां.
ही जी प्लेट आहे ही नाश्ता प्लेट आहे, जे पोहे, उपीट, सँडविच, शिरा कधी पटकन कोणी आलं तरी.
हां. अगदी सकाळचा ब्रेकफास्ट.
ही अगदी छोटी प्लेट आहे, ही एखादा सामोसा, 2 पीस ढोकळा, म्हणजे ते सुद्धा विचार करून साईज केलेले आहेत की जेणेकरून पेपर सुद्धा वेस्ट होऊ नये.
हां. केलेलं आहे. हं. हं.
आणि 3 प्रकारचे इथे बोल्स आहेत. हा बोल्स आहे हा पत्रावळीबरोबर तुम्ही भाजीला किंवा स्वीट डिशला वापरू शकता.
जातो. हं.
हा मीडियम साईज आहे, ह्याच्यात परत नैवेद्याला वगैरे पोहे, उपीट असं आपण देऊ शकतो.
दाखवा ना तो. हां. अरे वाह! छान. त्याचं फिनिशिंग फार सुंदर आहे.
हो, फार.
आणि हे जे मटेरियल आहे, ह्याला काय म्हणतात?
हा प्युअर पेपरच आहे, म्हणजे Recycle paper असं आपण म्हणू शकतो.
अच्छा. Pure paper. Recycle paper. Okay.
आणि मोठा जो साईज आहे तो मी मगाशी म्हटलं तसं मिसळ, आपलं दहीवडा, चाटचे आयटम्स या सगळ्याकरता वापरू शकतो.
मिसळ. हो. साधारणतः हा एक अख्खा सेट आपण घ्यायचं ठरवलं, तर पूर्ण त्या सेटची कॉस्ट काय असते?
म्हणजे प्रत्येक एक प्लेट असं तुम्ही म्हणताय.
हां, हां, म्हणजे सगळा एकत्र सेट घ्यायचं ठरवलं.
साधारण एक 20-22 रुपयापर्यंत होतो तो.
एक प्लेट.
हां, म्हणजे सगळ्यातल्या एक एक प्लेट असं जर आपण म्हटलं तर एक 20-22 रुपयापर्यंत होतं.
हो. प्रत्येकी ₹20-22 ला एक प्लेट आहे.
हां, नाही, एक एक प्लेट प्रत्येक घेतली तर ही 10 रुपये आहे, ही 5 रुपये आहे, ही 3.5 आहे, ही 2 आहे आणि 2, 3, 4 असं म्हणजे सोपं ठेवलेलं.
हो, हो. अरे वाह! अच्छा, सगळं मिळून ₹25 पर्यंत सगळं हे जातं.
सगळं मिळून एक एक जर घेतला आयटम तर.
म्हणजे खरं तर रेग्युलर वापरायला सुद्धा हे काहीच हरकत नाही. कारण हे चांगल्या प्रकारे स्टिफनेस त्याच्यामध्ये आहे आणि दिसायलाही छान दिसतं आणि अनेक वेळा घरी भांडेवाले <laughs> येत नाही.
ॲक्चुअली आहे, आहे. हो, आणि पाहुणे पण असतात आपल्याकडे.
पाहुणे असतात तेव्हा ह्याचा खूप छान उपयोग होऊ शकतो.
हो.
आकाश पेलताना.
तुमची एक वेगळी विशेषता आहे की भारतात स्पिंडल करणारी एकमेव महिला म्हणून तुमचं नाव आहे.
हो.
हे स्पिंडल हा काय प्रकार आहे आणि नक्की काय करता तुम्ही ते सगळं?
हां, ॲक्चुअली आता ह्या सगळ्या विषयाशी एकदमच वेगळा तो विषय आहे.
हो, तुमचा वेगळा विषय आहे तो.
आणि मी म्हटलं तसं की मी प्रोडक्शन इंजिनियर झाले.
हां.
वडिलांचा पूर्वीपासनं व्यवसाय होताच आणि त्यांच्याकडे 1980 साली त्यांनी सर हे सेल्स एजन्सी घेतली होती प्रिसाईज या कंपनीची.
हं. अच्छा.
आणि स्पिंडल जे तुम्ही म्हटलात, आता सोप्या अगदी भाषेत सांगते की हाय फ्रिक्वेन्सी स्पिंडल म्हणून त्याला आपण म्हणतो.
मुळात स्पिंडल म्हणजे काय?
स्पिंडल म्हणजे एक फिरणारा मेकॅनिकल पार्ट असं तुम्ही म्हणू शकता.
ओके, ओके.
सोपं म्हणजे मिक्सर आपला आपण घरात वापरतो.
हो, हो.
तर त्याची जी फ्रिक्वेन्सी असते ती साधारण 50, 60, 100 असं तुम्ही जर बघितलं असेल तर तशी असते.
हं. हं.
पण ही जी आमची स्पिंडल्स आहेत ही एका मिनिटाला जवळजवळ साधारण एक 10,000 पासून 2 लाखापर्यंत फिरतात.
अच्छा.
एका मिनिटाला तेवढ्या वेळेला त्या फिरतात.
हं.
आणि फ्रिक्वेन्सी जी असते ती साधारण 1000 हर्ट्स ते 2000 हर्ट्सपर्यंत ती व्हेरी होते.
हं.
आणि ही कुठे वापरतात तर आपले घड्याळातले अगदी छोटे छोटे मायक्रो गिअर असतात त्यांना, किंवा करन्सी नोट प्रेस ऐकून तुम्हाला नोटा छापायचे जे कारखाने आहेत तिथं रोलला एनग्रेविंग करायला, तर ही प्रिसाईज म्हणून कंपनी आहे.
हं, हं. हो. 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 हं. हं, हं.
आणि त्यांची जेव्हा भारतातली स्पिंडल्सची संख्या वाढली तेव्हा त्यांनी वडिलांना सांगितलं की आता इथे रिपेअर सेंटर उघडायला पाहिजे.
हं. अच्छा.
आणि तेव्हा मी इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला होते आणि मग त्यांनी मला जर्मनीला पाठवलं. म्हणजे 35 वर्षापूर्वी, मी 20 वर्षाची होते तेव्हा.
हां.
आणि तेव्हा मग तिथून हे चालू झालं स्पिंडल रिपेअर.
म्हणजे तुम्ही तुमच्या 20व्या वर्षीच तिकडे गेलात आणि त्याचं प्रशिक्षण तुम्ही घेतलं.
तिकडे मी गेले होते आणि त्याचं प्रशिक्षण मला जर्मनीत आणि आता स्वित्झर्लंडमध्ये ते देतात. म्हणजे ज्या भारतात त्या टाईपची वेगवेगळी स्पिंडल्स आली की ती अखंड भारतात रिपेअर करणारी महिला म्हटलं तर मी एकमेव आहे. स्पिंडल रिपेअर होतात आजही.
म्हणजे आजही?
म्हणजे तेव्हाही मी एकमेव यंगेस्ट चाइल्ड म्हणून त्यांनी मला तेव्हा, म्हणजे त्यावेळेला इंडियातनं एवढं लहान कोणी येईल हे त्यांना अपेक्षित नव्हतं, त्यामुळे तेही खूप खुश होते.
अच्छा. हं. हं.
आणि आता महिला म्हटलं तर अजूनही भारतात मी एकमेव आहे, कारण तो पूर्ण टेक्निकल आणि मेकॅनिकल म्हणजे हात काळे करणं म्हणतो ना आपण, तसा विषय आहे.
हो, हो. पण अजूनही तुम्ही ते सगळं करता?
सगळं आम्ही करतोच.
म्हणजे तो तुमचा जोडधंदा आहे असं म्हणूया का?
हा जोडधंदा आहे.
का हा जोडधंदा आहे?
<laughs> तो मेन आहे.
अच्छा, म्हणजे तो मुख्य व्यवसाय आहे आणि त्याला पेपर प्लॅटर हा एक जोडधंदा आहे आणि ज्याच्या माध्यमातून किती लोकांना आत्तापर्यंत व्यवसाय मिळाला तुमच्या ह्या दोन्ही व्यवसायांमधनं?
हो, हा आम्ही जोडधंदा. साधारण एक आत्ता आमच्याकडे 10चा स्टाफ आहे आणि एक 5-5 असं किंवा एक इथे, कारण मला जास्त मॅनपॉवर लागते, कारण तिथे रिपेअर करणारं मी एकटीच आहे, म्हणजे मी स्वतःच करते आणि क्लिनिंगला काही लोकं आहेत आणि डिसअसेंब्लीला.
अच्छा. हं. हं.
बाकी सेल्स, मार्केटिंग आणि कमिशनिंग आहे ते माझे मिस्टरच बघतात, कारण ऑल ओव्हर इंडियात आम्ही एकटे असल्यामुळे वेगवेगळ्या एरोनॉटिकल, मेकॅनिकल ह्या सगळ्या इंडस्ट्रीला भेट द्यायला लागते आणि समजून घ्यायला लागतं की कुठल्या टाईपचं स्पिंडल त्यांना लागणार आहे.
अच्छा. हं, हं. हं.
त्यामुळे ते म्हणजे मिस्टर माझे, मी आणि आमचा टेक्निकल स्टाफ असं सगळे मिळून बघतो. दोन्ही मिळून 10ची आत्ता आमच्याकडे स्ट्रेंथ आहे.
किती अभिमानाची गोष्ट आहे की एक स्त्री आणि ती भारतात एकमेव स्त्री की जी अशा प्रकारचं स्पिंडलचं मेंटेनन्स करते किंवा दुरुस्ती करते किंवा त्याचं ज्ञान तिला आहे आणि त्याचबरोबर पेपर प्लॅटरसारखा जोडधंदा पण करते, म्हणजे आणि सोपा आणि स्त्रीकडे प्रचंड ऊर्जा आहे नाही.
सोप्पा असं तुम्ही म्हणू शकता. <laughs>
हे तर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आहोत मुलाखतीच्या. हे सगळं करताना आपण एक पत्नी असतो, एक स्त्री असतो, आई असतो, अनेक नात्यांना आपण सामोरे जात असतो आणि उत्तमपणे जात असतो.
खरंय.
तुम्ही हे सगळं करताना वेळेचं व्यवस्थापन कसं करता, अगदी थोडक्यात सांगा.
ॲक्चुअली खरं म्हणाल तर ऑफिसला गेले की घर विसरते आणि घरी आले की ऑफिसला कुलूप लावून ठेवते असं म्हटलं तर व्यवस्थित.
म्हणजे स्विच ऑफ स्विच ऑन तुम्ही छान करता.
आणि सांगायला मला आनंद होईल की दोन्ही मुलं माझे ॲक्चुअली स्पोर्ट्स पर्सन आहेत. त्यामुळे मी स्वतःचीच कंपनी असल्यामुळे ते ॲडव्हान्टेज मात्र घेतलं होतं. दोन्ही मुलं जोपर्यंत 10वी झाली नाहीत तोपर्यंत मी जसं लागेल तसं एक अर्धा वेळ म्हटलात तरी चालेल ऑफिसला जात होते. आणि जशी ती बाहेर पडली तेव्हा मग मी आता फुल डे ऑफिसला जायला लागले. पण काम आलं की मात्र नक्की ऑफिसला जायचं, त्याच्यामध्ये सगळं विसरायचं.
आणि मग सगळं विसरायचं.
कारण हे सगळं जे आहे म्हणजे आधीचं स्पिंडल म्हणा किंवा हे ते आम्हाला सगळं रिपोर्टिंग आहे ते जर्मनी आणि स्वित्झर्लंडला करायला लागतं. आणि भारतात एकमेव असल्यामुळे इकडच्या कोणी जर तक्रार केली की वेळेवर देत नाही तर ते कायम प्रेशर असतं. त्यामुळे वेळ कधीच काढला नाही, पण समन्वय वेळेचा व्यवस्थित साधता आला आणि घरच्यांची साथ होती, म्हणजे सासू सासरे होते, मिस्टरांनी कधीच नाही नाही तू यायलाच पाहिजे, तर मुलं लहान असताना ती प्रायोरिटी असंच धरलं. आणि आता ते मोठे झाल्यावर मग पूर्ण वेळ म्हणजे अगदी दिवसातले काय म्हणतो आपण सकाळी साधारण 10 ते संध्याकाळी 8 असं म्हणला तरी हरकत नाही, वेळ देतच असतो असं.
म्हणूनच एखाद्या झाशीच्या राणीसारखं तो व्यवसाय, हा व्यवसाय, कुटुंब आणि ही सगळी कसरत करत असताना पुन्हा बाकीचे सगळे कर्तव्य तुम्ही फार छान पद्धतीनं पूर्ण करता, हे तुमच्याशी बोलताना लक्षात आलं. तुमचा हा प्रवास खूप महत्त्वाकांक्षी आहे, कौतुकास्पद आहे आणि भविष्यात तुमचा पेपर प्लॅटरचा व्यवसाय आणि त्याचबरोबर स्पिंडलचा तुमचा व्यवसाय याची खूप भरभराट होऊ दे अशी ईश्वराला प्रार्थना करते. आज तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि हा तुमच्या आगळ्या वेगळ्या व्यवसायाबद्दल आमच्या मैत्रिणींना, ज्यांना कदाचित व्यवसाय करावासा वाटत असेल, त्यांना खूप छान मार्गदर्शन तुम्ही केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you very much.
मंडळी, या होत्या दीपा देशपांडे. इच्छा असली की मार्ग असतो. स्त्रीकडे प्रचंड ऊर्जा आहे तिची वेगवेगळी रूपं वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून आपण सातत्याने बघतोय आणि हे बघताना असं जाणवतं की ठरवलं तर नक्की करता येतं, कितीही अडचणी आल्या तरी सामोरं त्याला नक्की जाता येतं. या प्रत्येक मैत्रिणीकडनं मी प्रत्येक वेळेला वेगळं शिकले, तुम्ही सुद्धा शिकत असाल याची मला खात्री आहे. वेळ आली आहे अर्थातच थांबण्याची, पण DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला महत्त्वाचा कानमंत्र देणार आहे की तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे. स्वतःची तब्येत चांगली राहण्यासाठी रात्रीची झोप चांगला घ्यायला पाहिजे, चांगला आहार असला पाहिजे, तरच तुमची तब्येत चांगली राहील. तुमची तब्येत जर चांगली असेल तर तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये अत्यंत चांगल्या रीतीने भाग घेऊ शकाल आणि त्यामुळे तुमचा व्यवसाय वाढायला जास्ती मदत होईल. कुठेही तुम्हाला त्याच्यामध्ये जर काही त्रुटी आढळली किंवा त्याच्यामध्ये काही गफलत आढळली तर त्यांनी खचून गेलं नाही पाहिजे. जास्तीत जास्त चांगल्या रीतीने आपण कसे पुढे जाऊ शकतो याचा विचार केला पाहिजे.
तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.